श्री आणि सौ मुख्यमंत्र्यांकडून महाप्रसादाचे वाटप. कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवाच्या महाभंडाऱ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सपत्नीक रमले. श्री अंबामातेचा जयघोष आणि महाआरती करून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात हजारो भाविकांना सपत्नीक महाप्रसादाचं वाटप केलं. यावेळी राज्यातील अनेक दिग्गज नेते व मंत्रीही ठाण्यात आवर्जून उपस्थित होते. दरम्यान बुधवारी रामनवमी असल्याने देवीच्या दरबारात जय श्रीराम हा रामगीतांचा सांगीतिक कार्यक्रम जल्लोषात पार पडला. निवडणुकीच्या व्यस्त कामातून रात्री उशिरापर्यंत मुख्यमंत्री देवीच्या उत्सवामध्ये सहभागी झाले होते. ठाणे पूर्व कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने दरवर्षी धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यंदा चैत्र नवरात्र उत्सवात मथुरेच्या श्रीकृष्ण जन्मभूमीवर आधारित मंदिराचा देखावा साकारण्यात आला होता. 9 दिवस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच त्यांच्या कुटुंबियांनी श्रींची प्राणप्रतिष्ठापना, नवकुंडात्मक सहस्त्रचंडी याग व महाआरती करून नवमीच्या दिवशी हजारो भक्तांना महाप्रसादाचं वाटप केलं. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी महाभंडाऱ्याच्या अलोट गर्दीत भाविकांना महाप्रसादाचं वाटप करून प्रतिवर्षीचा शिरस्ता पार पडला. याप्रसंगी मुख्यमंत्र्यांच्या सुनबाई वृषाली शिंदे, वडील संभाजी शिंदे, मंत्री दादा भुसे, संजय शिरसाट, रवींद्र फाटक, शीतल म्हात्रे, किरण सामंत, नरेश म्हस्के, जयप्रकाश कोटवानी, संपादक मिलिंद बल्लाळ यांसह अनेक सेलिब्रिटी व मान्यवर येथे उपस्थित होते.
हा, त्यामधून जायला एकच जागा ठेव. तिकडून जाऊ दे.
असं जाऊ दे ना, असं
तिकडून जाऊ दे, तिकडून सरळ सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, हा सरळ जाऊ दे.
अरे उद्या जाऊ दे किशोर, त्याला तिकडून जाऊ दे.
हा मस्त.
या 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 या.
मला प्लेट नाही आहे.
या दादा.